मागचा घ्या, मागचा घ्या व्ह्यू.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे
हो हो, समोर.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं आदरांजली अर्पण करीत आहेत.
समोर, समोर.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत.
त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कधी आपल्या कामाची पद्धत आणि भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांच्या वतीने अर्पण करतो. माननीय सीएम साहेब, सर्व मंत्री आणि आमदार, विधान परिषदेचे सदस्य, विधानसभेचे सदस्य हे प्रोटोकॉल प्रमाणे त्या ठिकाणी जातील आणि पुष्पचक्र अर्पण करतील. बाकी शक्यतो कोणी जाऊन त्या ठिकाणी गर्दी करू नये.
मागचा घ्या, मागचा घ्या व्ह्यू.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे
हो हो, समोर.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं आदरांजली अर्पण करीत आहेत.
समोर, समोर.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. त्या